नमस्कार, मी doctor Ankita Sanghavi, founder of Innocent Time School for Children with Autism. Basic शिक्षण हे बी एच एम एस आहे, म्हणजे मी होमिओपॅथी हे भारती विद्यापीठमधून केलं. त्याच्यानंतर मी बी एड केलं आहे. त्याच्यानंतर मी बरेचसे courses I I M Bangalore आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स असे ऑन्टरप्रिनल कोर्सेस पण केलेले आहेत. पण ऑटिझम क्षेत्रामध्ये माझं जास्तीत जास्त ट्रेनिंग झालेलं आहे आणि दोन हजार पंधरामध्ये आपण ही ऑटिझमच्या मुलांसाठी शाळा सुरू केली, ज्यांच्यासाठी आपण थेरपी आणि एज्युकेशन या स्कूलमध्ये देत आहोत.
नमस्कार, जगण्यातील काहीच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या मागच्या जे न्यूरोसायकेट्रिक रिलेटेड एपिसोड झाले, ज्यामध्ये आपण डिमेन्शिया किंवा डिप्रेशन या दोन विषयावरती बोललो, तर त्यानंतर अनेक वाचकांचे, आपल्या प्रेक्षकांचे खूप सारे प्रश्न आले की ही सिरीज आम्हाला ऐकायला आवडते, यात बऱ्याचशा आमच्या शंकांचं यातून निरसन होतंय. तर आज आम्ही एका अशाच वेगळ्या ठिकाणी जे वेगळ्या पद्धतीने काही काम चालू आहे, इनोसंट टाइम स्कूल असं औंधमध्ये एक शाळा आहे आणि त्या शाळेच्या संस्थापिका डॉक्टर अंकिता, ज्यांचं आत्ता आपण इंट्रोडक्शनमध्ये त्यांच्याविषयी माहिती ऐकली, तर त्यांना भेटायला मुद्दाम आलेलो आहोत आणि त्यांच्याकडून आपण ऑटिझम हा जो एक विषय आहे, म्हणजे ज्या विषयावरती बऱ्याच लोकांना नक्की काय असतं इथपासूनच माहिती नव्हती, तर मुद्दाम आपण त्यासाठी हा एपिसोड आजचा केलाय. तर नमस्कार डॉक्टर अंकिता, आमच्या जगण्यातील काहीच्या एपिसोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
तर आपण आजच्या एपिसोडला सुरुवात करताना सगळ्यात जो एक बेसिक प्रश्न असतो की ऑटिझम म्हणजे काय, इथपासूनच आम्हाला ऐकायला हे विषय आवडेल.
ओके, सो ऑटिझम ह्याला मराठीत आपण स्वमग्नता म्हणतो.
ओके,
स्वमग्नता म्हणजे सेल्फ एंगेजमेंट, की जी मुलं स्वतः स्वतःमध्ये खेळतात, दुसऱ्या मुलांशी खेळत नाहीत, हे त्याचं एक बेसिक डेफिनेशन आहे.
अच्छा,
पण ऑटिझम हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे की ज्याच्यामध्ये मेंदूचं जे आपलं लहानपणापासून जे एक न्यूरॉनचं कनेक्शन असतं, की जे आपण त्याला लेमॅन्स लँग्वेजमध्ये ब्रेन वायरिंग म्हणतो, तर ते ह्या ऑटिस्टिक ब्रेन्समध्ये वेगळं असतं.
बरं, ओके ओके
सो ह्याला आपण एक डिफरंटली वायर्ड ब्रेन सुद्धा म्हणू शकतो, की ह्याच्यामुळे जो मुलगा ऑटिस्टिक असेल त्याच्यामध्ये बरेच वेगवेगळे वेगवेगळे फीचर्स, वेगवेगळे सिमटम्स, वेगवेगळे चॅलेंजेस असे दिसून येतात.
ओके, हम्म, बरं
सो हा एक आजार नव्हे, पण हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे ज्याच्यामध्ये ब्रेनचं वायरिंग थोडंसं आपल्यापेक्षा वेगळं असतं.
बरं. पण मग याच्यामध्ये साधारण वयाच्या कुठल्या टप्प्यावरती असं घरात लक्षात येतं की आपल्या मुलाला ऑटिझम आहे?
सो खरं तर सहा सात महिन्यांमध्ये पहिलं रेड फ्लॅग दिसू शकतो की जेव्हा आई आपल्या मुलाला पाळण्यातनं घ्यायला जाते, त्याला उचलायला जाते, तर तो आईकडे बघत नाही किंवा हाक मारते आई नावानी, घरातले हाक मारतायत पण तो आय कॉन्टॅक्ट देत नाहीये, नावाला रिस्पॉन्ड करत नाहीये, ही पहिली साईन आणि हा पहिला रेड फ्लॅग आपण म्हणू शकतो की जर खरंच पेरेंट्स अलर्ट असतील तर त्यांना हे त्या एजमध्ये लगेच कळू शकेल की बाबा आपला मुलगा आवाजाला रिस्पॉन्ड करत नाहीये, नावाला रिस्पॉन्ड करत नाहीये, किंवा मी काही त्याला घ्यायला जाते किंवा त्याला काही खेळणं दाखवते तर त्याच्याकडे त्याला बघण्यात इंटरेस्ट नाहीये.
ओके, हम्म हां. हां. ओके. अच्छा. बरं. अच्छा. हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म.
सो हे साधारण सहा सात महिन्यांमध्ये कळू शकतं.
बरं.
पण काही वेळेस पेरेंट्सना हे कळणं अवघड होतं आणि मग ते थोडंसं दुर्लक्षही करतात की नाही बाबा आत्ताशी सहा महिन्याचा आहे तर आत्ता मे बी एवढं काही नसेल, होईल पुढे, असं करत करत पण दोन वर्षाचं जेव्हा मूल होतं आणि ज्याच्यामध्ये ऑटिस्टिक फीचर्स आहेत तर ते दोन वर्षापासून मग अगदी क्लिअरली दिसायला सुरूच होतात.
हम्म, हम्म. हां.
मग त्याच्यामध्ये आय कॉन्टॅक्ट हा नसतो, मग जॉईंट अटेन्शन नसतं की जसं आता घरातलं कोणी दाखवते की हे बघ तिकडे कुत्रा आहे किंवा हे खेळणी आहे, मांजर आहे, तर तो तिथे मुलगा बघत नाही आणि एकटा एकटा खेळत असतो.
अच्छा. ओके. हां. हां. बरं. हम्म.
तो असं आई बाबांना किंवा घरच्या बहीण भावांना असं खेळायला घेत नाही.
हम्म, हम्म. बरं.
तो त्याचा त्याचा एकटा कुठलं तरी एखादं खेळणं घेऊन एकटा एकटा खेळत बसेल, नावाला रिस्पॉन्ड नाही करत, त्याला हाक मारतोय आपण तर तो असं पटकन आपण बघतो जेव्हा मुलांना हाक मारतो तर ते बघत नाही.
ओके.
सो हे अगदी बेसिक रेड फ्लॅग्स आहेत ऑटिझमचे की जे साधारण दीड ते दोन वर्षांमध्ये आढळतात.
अच्छा. ओके. पण बऱ्याचदा मग मुलगा फार शाय आहे, लाजतो, असं पण ह्याच्यामध्ये वेळ जात असतो, जात असेल.
हो, आता काय असतं की ऑटिझम हा खूप एक नव्या प्रकारचा डिसऑर्डर आहे की ज्याच्याबद्दल अजून लोकांना एवढी माहिती नाहीये.
ओके. हम्म, हम्म.
आणि कधी कधी घरी आजी आजोबा असतात, ते सुद्धा म्हणतात की अगं होईल, बोलायला लागेल, बघेल, एवढ्या लवकर कशाला डॉक्टरला दाखवायला पाहिजे.
हां, हां. हां, हां.
सो ह्याच्यामध्ये बराच वेळ निघून जाऊ शकतो.
अच्छा.
सो जेव्हा कधीही हे अगदी बेसिक रेड फ्लॅग जेव्हा, आणि आईचं एक इन्स्टिंक्ट असतं की जे जिला कळतं की बाबा आपल्या मुलामध्ये काहीतरी थोडंसं अनयुज्युअल आहे, तर त्यावेळेस तिने लगेच त्याची असेसमेंट करून घ्यावी आणि जेवढं लवकरात लवकर कळेल तेवढ्या लवकर त्याच्या थेरपी सुरू होऊ शकतात आणि ते मॅनेज पुढे करायला खूप सोपं जाऊ शकतं.
हम्म. हां, हां, हां. हां. अच्छा. पण मग आता हे लक्षात समजा आलं तर पहिल्यांदा कोणाला भेटण्याला पाहिजे पालकांनी?
सो पहिलं आता पालक कसे हे पिडियाट्रिशियन्सकडे जात असतात. सो पिडियाट्रिशियन्स नी सुद्धा हे लक्षात आणणं खरं तर शक्य असतं, पण अगदी स्पेसिफिक म्हणलं तर डेव्हलपमेंटल पिडियाट्रिशियन्स असतात की जे अगदी मुलाच्या बारीक आणि बारीक डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स बघत असतात, ट्रॅक करत असतात.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
सो जेव्हा कधी हे रेड फ्लॅग्स दिसतात तेव्हा आधी डेव्हलपमेंटल पिडियाट्रिशियनला दाखवणं अगदी गरजेचं आहे.
ओके. अच्छा. आणि मग याच्यामध्ये फॅमिली हिस्ट्री, जेनेटिक प्रिडिस्पोजिशन असा काही भाग असतो?
सो असं असायलाच पाहिजे असं काही जरुरी नाहीये.
ओके.
म्हणजे जेनेट जेनेटिकली हा डिसऑर्डर पुढे येतोय असं काही कुणी खूप रिसर्च त्याच्यावरती केलेला नाहीये.
अच्छा.
बऱ्याचशा फॅमिलीजमध्ये आत्ता जी मुलं ऑटिस्टिक आहेत त्यांच्या फॅमिलीजमध्ये आधी कधीच ऑटिझम हा नव्हता.
ओके. नो.
सो तसं आपल्याला सांगता नाही येणार की हे जेनेटिकलीच येत आहेत, पण प्रेग्नन्सीच्या वेळेस काही स्ट्रेस फॅक्टर जर असले आईसाठी किंवा अजून काही कोमॉर्बिडिटीज असतील, प्रेग्नन्सीच्या वेळेस अजून काही वेगवेगळे जर काही गोष्टी घडलेल्या असतील ज्याच्यामुळे त्या बाळाच्या ब्रेनमध्ये वेगळं वायरिंग झालं, त्याच्या ब्रेनला कुठल्याही प्रकारचा डॅमेज झाला, ऑक्सिजन कमी पडलं, तर ह्या सगळ्या कारणांमुळे होण्याची शक्यता आहे.
नाही. अच्छा. हम्म. ओके. हम्म. अच्छा. ओके. ओके. हम्म. होण्याची शक्यता जास्त आहे. ओके. आणि आता असं स्त्री मुलं पुरुष ह्याच्यामध्ये जास्त आहे का, की मुलांमध्ये जास्त होतो, मुलींमध्ये जास्त होतो, असं काही?
हो हो. सो आपल्याकडे सुद्धा जर आपण म्हणलं की चाळीस मुलं आहेत तर त्यातली पस्तीस जवळजवळ मुलं आहेत, बॉईज आहेत.
हम्म. ओके, बॉईज.
सो ह्याच्यात ह्याचं म्हणजे एक्झिस्टन्स ह्याचा मुलांमध्ये जास्त आहे मुलींपेक्षा, म्हणजे one is to four ratio आपण म्हणतो की हो, चार मुलांमध्ये एक मुलगी ऑटिस्टिक असू शकते.
मुलांमध्ये जास्त आहे. ओके, तेवढं आहे. अच्छा. आणि मुलांच्या मग वेगवेगळ्या स्टेजेस असतात ह्या आजाराच्या?
हो, सो आधी कसं आहे ना, ह्याला ॲस्पर्जर सिंड्रोम म्हणायचे, पण पुढे जाऊन ह्याला एक ऑटिझम डिसऑर्डर म्हणून नाव दिलं.
बरं.
पण असं जाणवत आलं की ऑटिझम हा एका मुलामध्ये किंवा एका व्यक्तीमध्ये एकच प्रकारे असतो असं नाहीये.
अच्छा. हम्म.
म्हणजे प्रत्येक ऑटिस्टिक इंडिव्हिज्युअल हा कम्प्लिटली वेगळा असू शकतो, वेगळे सिमटम्स असू असू शकतात, वेगळे चॅलेंजेस असू शकतात.
अच्छा.
आणि म्हणून याला आता ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर म्हणतात, की त्याला एक स्पेक्ट्रम दिलाय, माइल्ड, मॉडरेट टू सिव्हिअर.
अच्छा. बरं.
आणि त्या स्पेक्ट्रमवरती ही मुलं अगदी स्टार्ट टू एंड असू शकतात आणि चेंजही होऊ शकतं की सुरुवात झाली एका पॉइंटला आणि पुढे जाऊन मे बी पुढे जातही नाहीत, रिग्रेशन जर झालं तर काही मुलं मागे येतात.
हम्म.
पण हा पूर्ण स्पेक्ट्रम आहे की ज्याच्यामध्ये प्रत्येक ऑटिस्टिक इंडिव्हिज्युअल हा वेगळाच असू शकतो.
वेगळं असतं. अच्छा.
ऑटिझम हा बऱ्यापैकी कॉम्प्लिकेटेड डिसऑर्डर आहे, कारण की ह्याच्यामध्ये फिजिकली मुलांना असं काही विजिबल त्रास दिसत नाही.
ओके. अच्छा अच्छा. हां हां.
सो ह्याला कधी कधी एक इनविजिबल डिसेबिलिटी पण म्हणतात, की अगदी मुलगा एकदम नॉर्मल दिसतो, पण त्याच्यातले चॅलेंजेस म्हणजे सोशल चॅलेंजेस असतात, कम्युनिकेशन चॅलेंजेस असतात, मोस्टली नॉन व्हर्बल असू शकतात.
ओके. अच्छा. हां हां हां. ओके. अच्छा. ओके.
ह्या ऑटिस्टिक मुलांना समोरच्या व्यक्तीला काय वाटतंय, काय फील होतंय हे कळत नाही, म्हणून ते त्याला अप्रोप्रिएट रिस्पॉन्स पण देऊ शकत नाहीत.
हम्म. हम्म. ओके. हां.
की ज्याच्यामध्ये I Q हा बॉर्डरलाईनपेक्षा जेव्हा कमी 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 होत जातो तेव्हा एक अंडरस्टँडिंग किंवा समज वावरण्याची, जगण्याची हे कमी असल्यामुळे जनरली त्यांना अभ्यास, शाळा, एज्युकेशन, लर्निंग ह्याच्यामध्ये चॅलेंजेस इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटीच्या मुलांमध्ये येऊ शकतात.
हम्म, हम्म. हम्म. हां. हम्म. ओके. अच्छा. हां हां.
पण ऑटिझममध्ये तसं नाहीये.
अच्छा.
म्हणजे काही ऑटिस्टिक ब्रेन्स हे अतिशय एक्स्ट्रॉर्डिनरी सुद्धा असू शकतात आणि तसे होऊन गेलेले आहेत.
ओके. बरं.
म्हणजे न्यूटन, आईन्स्टाईन, मोचार्ट ह्यांचे न्यूरोडायव्हर्स ब्रेन्स होते.
ओके. अच्छा. बरं.
म्हणजे ऑटिस्टिक ब्रेन्स होते असं म्हणतात की ज्याच्यामुळे ते एका विषयात जर घुसले तर ते इतक्या डीपमध्ये जाऊ शकतात की तिथे आपणही पोचू शकत नाही.
हां. हम्म हम्म हम्म. अच्छा. ओके.
सो इथे ऑटिझम मध्ये मध्ये I Q लेवलचा म्हणजे I Q लोच असायला पाहिजे असं नाही. इनफॅक्ट एक्स्ट्रॉर्डिनरी ब्रेन्स पण असू शकतात.
असू शकतं.
फक्त तुम्हाला त्यांचं ते टॅलेंट, त्यांची ती स्किल अगदी ओळखता यायला पाहिजे.
हां हां. अच्छा, म्हणजे जास्त क्रिएटिव्ह असतात असं आहे?
असू शकतात, असू शकतात.
काही प्रमाण असू शकतात.
म्हणजे त्यांच्यातली ती एक पर्टिक्युलर स्किल जर तुम्ही ओळखलीत तर तुम्हा म्हणजे ते अगदी पुढे जाऊ शकतात.
अच्छा. हां हां.
की आता जसं आमच्याकडे आता आम्ही एक चेसचा प्रोग्राम रन करतोय.
बरं.
सो पहिले तीन महिने अगदी ते चेस कोचला खूप त्रास झाले की नाहीच आम्हाला शिकवता येते.
हम्म, हम्म. हम्म.
पण आम्ही त्यांना म्हटलं की थांबा, तुम्हाला आम्ही सांगतो की ह्यांना काय काय कसं कसं शिकवायचं.
हां हां.
पण आता त्याच्यातली दोन मुलं आहेत, ते चेसचे सगळ्या हे अगदी इतके परफेक्ट मूव्ह करतायत की असं वाटलं होतं की ही मुलं ह्यांना ऍक्च्युली एबीसीडी शिकायला एवढा प्रॉब्लेम येतोय, पण चेस कसे एवढे लवकर शिकू शकतात.
अच्छा. हां हां हां. हां हां. अच्छा. ओके.
सो असे काहीतरी वेगळेच त्यांच्यामध्ये एक्स्ट्रॉर्डिनरी स्किल्स असतात की जे मी सगळ्या पालकांना सांगते की तुम्ही ह्या मुलांचं ना विकनेसेस बघू नका, की ह्यांना काय येत नाहीये हे बघू नका, त्यांना काय येतंय किंवा त्यांचं टॅलेंट काय आहे, स्किल काय आहे, त्याच्यावरती जास्त भर द्या.
हां हां. हां. हां हां. अच्छा, पण मग याला ट्रीटमेंट म्हणून काय आहे आजाराला?
सो जसं मी म्हटलं, हा आजार नाहीये, हा डिसऑर्डर आहे.
नाही, डिसऑर्डर. Okay, sorry.
तर त्याच्यामध्ये ट्रीटमेंट असं नाहीये, फक्त ह्याच्या म्हणजे ह्याचे सिमटम्स कसे कसे येतील ना तसं तुम्हाला मॅनेज करायला लागतं.
बरं. हं. ओके.
सो हायपर ऍक्टिव्ह जर जास्त असेल मूल तर त्यांना ऑक्युपेशनल थेरपी, की त्यांना एक आपल्या सोसायटीमध्ये इंडिपेंडेंटली वावरता यायला पाहिजे, त्याच्यासाठी त्यांना ऑक्युपेशनल थेरपी ही खूप आधीपासूनच सुरुवात करायला लागते.
ओके. अच्छा.
स्पीच थेरपी असते, कारण नॉन व्हर्बल असतात, त्यांना कम्युनिकेशन चॅलेंजेस असतात.
हं.
So speech therapy definitely advised असते.
okay. अच्छा.
स्पेशल एज्युकेशन लागतं, कारण त्यांना जे आपल्या रेग्युलर शाळांमध्ये शिकवतात त्या पेसनी, त्या स्पीडनी आणि तेवढ्या मोठ्या क्लासमध्ये जिथे चाळीस मुलं आहेत तिथे या मुलांना शिकणं अवघड होतं, म्हणून त्यांना स्पेशल एज्युकेशन लागतं की ज्याच्यामध्ये टीचर काही काही वेगवेगळ्या टेक्निक, स्ट्रॅटजीज वापरतात की ज्याच्याने ही मुलं हळूहळू शिकू शकतात.
अच्छा. ओके. हां.
सो ट्रीटमेंट जर अगदीच खूप बिहेवियर इश्यूजवर गेलं तर मग त्यांना न्यूरोलॉजी म्हणजे न्यूरोलॉजिकल मेडिसिन्स द्यायला लागतील.
अच्छा. ओके.
सो काही मुलांना फिट किंवा सीजर्स असू शकतात.
येण्याचे असतात.
सो ओनली त्या कोमॉर्बिडिटीजला ऍक्च्युली हा, मेडिकेशन लागू शकतं, पण तसं ऑटिझम मॅनेजमेंटला असं काही ट्रीटमेंटची गरज नाहीये.
सिमटम्स ट्रीट करण्यासाठी फक्त त्याचं ट्रीटमेंट म्हणून नाही.
थेरपीज जर अगदी आधीपासून केल्या, व्यवस्थित केल्या, त्यांच्या फिजिकल ऍक्टिव्हिटीज चांगल्या ठेवल्या तर हा अगदी मॅनेजेबल आहे.
अच्छा. तर आता मूळ जो बेसिक आजाराविषयीची माहिती म्हणून जी होती त्यात आपल्याला बऱ्याच गोष्टी आता समजल्या. तर पुढचा विषय जो आहे की आता ज्या ठिकाणी आज आपण आता बसलोय की इनोसंट टाइम स्कूलमध्ये, तर गेली पंधरा वर्ष ही औंधच्या ब्रँचमध्ये इथे सुरुवात झाली पंधरा वर्षापूर्वी, आणि खराडीला एक दुसरी ब्रँच आहे तिथे पण हेच स्कूलचा प्रोग्राम तिथे रन केला जातो. तर आपण ह्या स्कूलमध्ये साधारण काय ऍक्टिव्हिटी चालतात आणि इथे साधारण मुलांमध्ये त्यातनं काय काय प्रोग्रेस होत गेली हे ऐकण्यात आम्हाला पुढच्या भागामध्ये हा जास्त इंटरेस्ट आहे की ही एक तर स्कूल चालू का करावी वाटली तुम्हाला? म्हणजे मगाशी आपण गप्पा मारताना मी ऐकलं की त्यांनी होमिओपॅथीमध्ये तेव्हा सुरुवातीला शिक्षण घेतलं होतं बी एच एम एस, आणि त्यानंतर ह्या क्षेत्राकडे कसं काय तुम्ही म्हणलात?
सो मी ऍक्च्युली दोन हजार आठ मध्ये एक रेग्युलर प्री स्कूल सुरू केली.
अच्छा.
त्याच्यामध्ये पहिला मुलगा माझ्याकडे जो आला, एक आई त्याला घेऊन आली, अडीच वर्षाचा मुलगा होता.
हम्म. हम्म.
तर त्याला ती ती मुंबईला होती, तर ती पुण्याला शिफ्ट झाली कारण तिला कळलं की पुण्यामध्ये ह्या सर्व्हिसेस जास्त चांगल्या आहेत, ॲक्सेसिबल आहेत.
हम्म. ओके. हम्म.
सो ऑटिस्टिक मुलांना युजली डॉक्टर सजेस्ट करतात की त्यांनी शाळेत जावं, मुलांमध्ये राहावं, पण ह्या मुलांचे सिमटम्स जे काही असतात ते मॅनेजेबल होत नाहीत रेग्युलर शाळेमध्ये.
हम्म. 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 ओके.
सो ती आई मला म्हणाली की ह्याला शाळेत जायची गरज आहे, त्याला मुलांमध्ये असायची गरज आहे, तर तुम्ही ह्याला घेऊ शकता का?
हम्म. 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 ओके.
सो ही दोन हजार आठची गोष्ट आहे की ज्या वेळेस मी तिला म्हटलं की मी घेते नक्कीच त्याला, फक्त त्याला कसं मॅनेज करायचंय हे आपण बघूयात, मला अजिबात त्याला नाही म्हणायचं नाही.
अच्छा. हम्म. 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 ओके. हम्म. हम्म.
मग त्याला आम्ही घेतलं, आज तो तेरा वर्षाचा झालाय.
अच्छा.
पहिलं मूल आलं, तेच अजून दोन महिन्यांनी सेम अजून एक आई आली की माझ्या मुलाला दुसऱ्या कुठल्या स्कूलमध्ये घेत नाहीयेत, त्याची ऍडमिशन कॅन्सल केली आहे कारण तो रडतो, ओरडतो, स्वतःला मारतो किंवा डोकं आपटतो, हे त्यांना मॅनेज नाही होते, तर तुम्ही घेऊ शकाल का?
अच्छा. ओके. हम्म. हम्म. अच्छा. हा हा.
असं करून दुसरं मूल घेतलं.
अच्छा.
आणि पुढच्या चार वर्षांमध्ये आम्ही ऑलमोस्ट बारा मुलांना घेऊन त्यांच्यावरती काम केलं आणि खूप म्हणजे चांगल्या प्रकारे काम करता आलं.
बर.
आम्ही आमच्या स्टाफला सेन्सिटाईज केलं आणि दोन हजार पंधरामध्ये आम्ही आपला अर्ली इंटरव्हेन्शन प्रोग्राम हा लॉन्च केला की ज्याच्यामध्ये दोन ते चौदा वर्षांची मुलं आपल्या ह्या स्कूल प्रोग्राममध्ये येतात.
अच्छा. ओके.
आणि आपण हा म्हणजे मुलांना घ्यायच्या आधी आपण त्यांचं एक दहा दिवसांचं ऑब्झर्वेशन आणि असेसमेंट करतो की ज्याच्यामध्ये आपण मुलाची करंट लेवल ही पूर्ण मॅप करतो, fine motor skills, gross motor, त्याचं अभ्यासात किती कुठे आहे, सेल्फ हेल्प की तो एज अप्रोप्रिएट गोष्टी करू शकतोय का, की शाळेत येतोय, स्वतःचे बूट काढू शकतोय का, बॅग ओळखू शकतोय का, ह्या बऱ्याच गोष्टींवर आपण त्यांना असेस करतो आणि दहा दिवसानंतर आपण त्याचं रेकमेंडेशन देतो की त्याला बाहेरच्या शाळेत टाकायचंय, आपल्या शाळेत येऊ शकेल किंवा त्याला वन ऑन वन रेमिडिएशनमध्ये टाकायचंय. तर हे असं सगळं सुरुवात असते.
बर.
जर आपल्या स्कूल प्रोग्राममध्ये जर आला तर त्याला मग आपण एक I P ज्याला म्हणतो, इंडिव्हिज्युअलाइज्ड एज्युकेशन प्लॅन, हा प्रत्येक मुलाचा एक वर्षाचा प्लॅन असतो. हे एक डॉक्युमेंट असतं ज्याच्यामध्ये आम्ही त्यांचे वर्षभराचे गोल सेट करतो सगळ्याच लेवलवर. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल आठ वर्षाचा मुलगा हा पॉटी ट्रेन नसतो, म्हणजे त्याला घरी सुद्धा बाहेर गेल्यावरती त्याला अजिबात वॉशरूमला जायचं कसं, कधी जायचं, कुठे वॉशरूम हे सुद्धा कळत नाही, ज्याच्यामुळे आई वडिलांना त्याला बाहेर नेणं सुद्धा खूप अवघड होतं. सो इतक्या बेसिक लेवलचे ट्रेनिंग आम्ही मोठ्या मोठ्या मुलांना देतो. सो बेसिकली ह्या अख्ख्या प्रोग्राममध्ये त्यांच्या थेरपीज आम्ही देतो, त्यांच्या बाकीच्या सेल्फ हेल्प गोष्टी आहेत, ह्या सगळ्यावरती एक होलिस्टिक काम करतो की ज्याच्याने ते मूल एज्युकेशन वाईज, त्यांचं बाकीचं इंडिपेंडंट स्किल्स वाईज तयार होऊ शकतात.
अच्छा, इथे आता मग दिवसभर किती वेळाच असतं शाळेचं टायमिंग आणि ते दिवसभराच्या साधारण ऍक्टिव्हिटी काय काय असतात?
सो हा आपला अकॅडमिक इयर जसं आपलं असतं जून टू एप्रिल, तसं हे वर्ष असतं.
अच्छा,
त्याच्यामध्येही मुलं आपल्याकडे नऊ ते दोन असतात. नऊ वाजता आपण त्यांचा full one hour of sensory and physical activities घेतो क्लासमध्ये जायच्या आधी. ते झाल्यावर क्लासमध्ये जेव्हा मुलं येतात तेव्हा ते बऱ्यापैकी शांत असतात, त्यांचा फोकस वाढलेला असतो, अटेन्शन चांगलं असतं. सो त्याच्यानंतर त्यांच्या सगळ्या एज्युकेशन ऍक्टिव्हिटी सुरू होतात. आणि मग स्पोर्ट्स सर आहेत आपल्याकडे, ते परत त्यांच्या बऱ्याच स्किल्सवर काम करतात.
बरं,
फिजिओथेरपिस्ट आहेत आपल्याकडे दोन, ज्या काही आपल्याकडे जी सीपीची मुलं आहेत त्यांच्या फिजिओथेरपीवरती काम करतात. आणि बाकी art and craft, music and movement अशा बऱ्याचशा गोष्टी आपण ह्या पूर्ण प्रोग्राममध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत.
अच्छा, आणि मग त्यामध्ये वेगवेगळ्या स्टेजेसची जे मुलं आहेत त्यांचे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज असतात का सगळ्यांच्या?
आता आपण ह्यांना क्लास वाईज टाकतो, थोडंसं एज सेम असेल आणि लेवल सेम असेल असं त्यांना एक एक क्लास देतो.
ओके, हां,
एका क्लासमध्ये साधारण आठ मुलं असतात आणि दोन स्पेशल एज्युकेटर असतात, एक केअरटेकर असते. तर त्यांची लेवल आपण आधीच ऑब्झर्वेशन मध्ये मॅप केली आहे, सो त्याच्यावरनं आम्हाला कळतं की ह्याला कुठल्या लेवलला टाकायचं आहे. आणि त्याचा एकदा I P बनला की मग वर्षभरामध्ये त्याला आपण point A to point B कसं घेऊन जाणार आहे हे सगळ्यांच्या डोळ्यासमोर असतं.
ओके,
सो ते गोल्स खूप क्लिअर असतात.
त्याच्यामुळे मग प्रत्येक मुलाला त्या त्या इंडिव्हिज्युअल लेव्हलवरती काम केल्यामुळे त्यांचा प्रोग्रेस खूप चांगला होतो.
अच्छा. आणि हा प्रोग्रेस पालकांना जाणवतो?
हो हो अगदी. इनफॅक्ट लास्ट इयर तर आमचं इतकं बेस्ट इयर होतं की नाईन्टी पर्सेंट इम्प्रुव्हमेंट आमच्या मुलांमध्ये होती आणि पालकांनी सुद्धा अगदी खूप अप्रिशिएट केलंय की मुलं घरी बऱ्याच बऱ्याच गोष्टी करत नव्हते, ते दोन तीन महिन्यातच करायला लागले.
अच्छा. अच्छा.
आणि ह्या मुलांना कसं असतं, एक रुटीन हवं असतं त्यांना. असा म्हणजे असा केऑटिक डे किंवा अनप्रेडिक्टेबल रुटीन हे चालत नाही.
हा. बर.
तर ते रुटीन जर तुम्ही त्यांच्याबरोबर कन्सिस्टंटली फॉलो केलं तर ते खूप छान रिस्पॉन्ड करतात.
अच्छा.
आणि आपल्याकडचा स्टाफ हा खूप लविंग आणि खूप स्वतःच्या मुलांना सांभाळल्यासारखा काळजी घेतात.
अच्छा. हा हा. काळजी घेतात.
सो त्याच्यामुळे ही मुलं पटकन रुळून जातात.
हा हा.
म्हणजे जे बाहेर युजली प्रॉब्लेम्स येतात लोकांना, ते इथे एक महिन्यामध्ये ते सेटल झाले की मग त्यांचं ऑटोमॅटिक पुढे प्रोग्रेस होऊन जातो.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. पण मग शाळांना मे महिन्याची सुट्टी लागली, त्यानंतर परत वेळ लागतो ऍडजस्ट व्हायला?
हो हो आता इनफॅक्ट मागच्याच आठवड्यात चार दिवस सुट्टी झाली, कारण आपला रेड अलर्ट दिला होता पावसाचा.
हा हा हा.
सो गुरुवार शुक्रवार सुट्टी दिली आणि शनिवार रविवार मुलं येत नाहीत.
हम्म, हम्म.
सोमवारी म्हणजे पूर्ण केऑस होता, कारण घरी जर मुलं मुलं राहिली तर त्यांचं रुटीन बिघडतं.
हा.
मग घरी थोडे आई बाबा लाड करतात, मग त्यांचं थोडंसं डिसिप्लिन इकडे तिकडे जातं.
हम्म, हम्म. अच्छा.
मग आम्हाला परत आमचा सोमवार सगळा असा जातो की त्यांना सेटल करायला लागतं.
हा हा.
पण ठीक आहे, म्हणजे ते त्यांनाही कळतं की इथे आपल्याला ऑप्शन नाहीये, आपल्याला जे सांगितलंय, इव्हन त्यांचे खाण्याचे हॅबिट्स, त्यांचं बाकीचे ऍक्टिव्हिटीज हे त्यांना करायला लागतात आणि मग ते करतात.
अच्छा.
म्हणजे एक दिवस जातो केओटिक सुट्टीनंतर, पण होतं ते.
अच्छा. हा हा. होतात. किंवा एका मुलाचं काहीतरी त्याला त्रास देतोय, आरडाओरडा करतोय, तर त्याच्यामुळे बाकीचे डिस्टर्ब होतात का समजून घ्यायला लागतात हळूहळू?
नाही नाही आता कसं आहे की ऑटिझम मध्ये ना मेल्टडाऊन्स ज्याला म्हणतो आपण, तर कुठल्याही मुलाला सेन्सरी इश्यूज असतील, असतातच बऱ्यापैकी, तर ते कधीही येऊ शकतात.
हा.
म्हणजे मे बी एखादा मुलगा क्लासमध्ये एक महिनाभर खूप शांत बसलाय, काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण असा कुठला तरी एक दिवस येतो की तो दिवसभर रडतोय किंवा कधी कधी डोकं आपटतो किंवा खूप हायपर ऍक्टिव्ह होतो.
हम्म. हम्म, हम्म.
तर त्यावेळेस मग आम्ही त्याला क्लासमधनं बाहेर काढतो आणि आपल्याकडे खाली एक कामिंग रूम आहे, ती एक वेगळी रूम केलेली आहे ज्याच्यामध्ये वेगळे लाईट्स आहेत, काही कामिंग बॉटल्स आहेत, फिजेट टॉईज आहेत.
ओके. हम्म, हम्म. हम्म. ओके.
मग तिथे त्याला एकट्याला जेव्हा आयसोलेट करून ह्या सगळ्या एन्व्हायरमेंटमध्ये ठेवतो, त्याचे सेन्सरी त्याला एक वेगळा इनपुट देतो, त्याच्याने तो शांत जेव्हा होतो तेव्हा त्याला आपण परत क्लासमध्ये आणतो.
अच्छा. ओके.
सो असा खूप सेन्सरी मेल्टडाऊन मध्ये जर मूल असेल ना तर त्याला आपण क्लासमधनं बाहेर काढून कामिंग रूम मध्ये नेतो.
अच्छा. हम्म, हम्म. ओके. अच्छा अच्छा. आणि असं एवढ्या वर्षांमध्ये आता जो सगळ्यात आधी पहिला मुलगा होता, तर अ, असं आठवण अविस्मरणीय एखादा काही प्रसंग आहे का की कुठल्या मुलाची काही?
ऍक्च्युली आत्ताच जेव्हा तपसची जेव्हा व्हिजिट होती, जेव्हा हे आजी आजोबा आपल्याकडे आले होते, तेव्हा आमच्याकडे एक ट्विन्स येतात, अजय आणि अक्षय.
हा. हम्म.
तर त्याच्यातला जो अजय आहे तो क्लासमध्ये असतो, खूप इकडे तिकडे असतो.
हम्म, हम्म. मी एकच मिनिट फक्त मी मध्ये हा एक प्रसंग सांगतो की मागच्या आठवड्यामध्ये तपसविषयी आपण एक कार्यक्रम केला जिथे न्यूरोसायकेट्रिक प्रॉब्लेम असणारे आजी आजोबा आहेत, तर त्यांच्या त्या वृद्धाश्रमामधनं गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्ही त्या दिवशी मी नेमका इथे आलो होतो आणि त्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तिथे तिकडचे आजी आजोबा आणि इकडची मुलं असा एक एकत्र कार्यक्रम आम्ही त्या दिवशी केला आणि तो खूप अविस्मरणीय प्रसंग खरंच होता.
हो
तर त्या अनुषंगाने आता आपण ह्या विषयावर बोलतोय.
हो हो सो तिथे हा जो अजय आहे, म्हणजे इनफॅक्ट दोघंही सगळ्यांना ड्रॉइंग पेपर दिले होते, तर त्यांनी ते क्रेयॉन घेऊन ड्रॉइंग त्यांनी, म्हणजे त्याला इतके लोक होते आजूबाजूला, जवळजवळ आपण तीस पस्तीस लोक होतो, सो त्याला त्याचं काहीही भान नव्हतं आणि त्यांनी जे ड्रॉइंग करायला सुरुवात केली आणि त्याची ती क्रेयॉन पकडण्याची जी ग्रिप आहे ती इतकी वेगळी आहे, पण त्यांनी जे काही ड्रॉइंग केलं हे माझ्यासाठी असं एक होतं की अरे म्हणजे ह्या मुलांना आपण किती क्लासमध्ये एबीसीडी लिहा किंवा हे करा असं सारखं म्हणत असतो, पण ह्यांचे हे टॅलेंट आपण कधी कधी निग्लेक्ट करतो.
हम्म. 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 हा. हो. हम्म. हम्म.
तो इतका त्याच्यात छान होता. आणि दुसरीच गोष्ट त्याच दिवशी झालेली, म्हणजे आमच्या स्कूलमध्ये आयुष म्हणून मुलगा आहे, तर एका आजींनी गाणं म्हणलं माईक घेऊन, तर ती त्यांचं गाणं झाल्यावरती त्यांनी माईक घेतला स्वतःच्या हातात आणि त्यांनी लकडी की काठी म्हटलं.
हम्म. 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 हो.
सो आपण जे म्हणतो ना की ऑटिस्टिक मुलांना सोशल एंगेजमेंट चॅलेंजिंग असतात, पण कधी कधी मला म्हणजे हे सगळं पूर्णपणे डिफीट करून ही मुलं काहीतरी वेगळंच करतात, की ज्याच्यामध्ये असं वाटतं की अरे सगळे तर म्हणतात सोशल चॅलेंजेस आहेत, पण ह्या मुलांनी एवढ्या आजी आजोबांसमोर माईक हातात घेऊन गाणं म्हटलं, कारण त्या आजींनी गाणं म्हटलं होतं.
हा हा. करतात. हम्म, हम्म.
सो हे एक खूप असे मेमोरेबल मोमेंट्स येतात आणि मुलं अगदी मिरॅक्युलसली काहीतरी करून जातात.
आणि त्या दिवशी अजय जेव्हा ते ड्रॉइंग करत होता ना तेव्हा मी त्याच्या शेजारी नेमकं बसलेलो होतो. तर तुमच्या ज्या टीचर त्याला एक एक ॲनिमलचं सांगत होत्या, त्याचा आपण व्हिडिओ पण ह्या एपिसोडमध्ये दाखवणार आहे की तो इतका छान सर्व ते ॲनिमल्स काढत होता आणि त्याची त्यांनी एक अशी टेक्निक बनवली की त्यांनी एक कांगारू आणि त्याचं बेबी काढलं, तर ती त्यांनी एकच रेख काढून त्या अख्ख्या बेबी मदर कांगारूच्या मध्ये ते बेबी इतकं सहज त्यांनी केलं की मी ते पाहताना त्या दिवशी जे भाषण करताना मी बोललो वाक्य की आपण किती डायव्हर्ट होतो आपल्या ऍक्टिव्हिटी करताना, की मोबाईल वाजला, हे झालं, ते झालं, तर त्याची जी ती इन्व्हॉल्वमेंट होती म्हणजे त्या दिवशी मला असं वाटलं ही शिकण्यासारखी गोष्ट आहे की एवढ्या इन्व्हॉल्व्ह होऊन कशाचं जगाचं भान नसताना आपलं काहीतरी आपण करतोय क्रिएटिव्ह वर्क, हे खूप शिकण्यासारखी गोष्ट होती.
बर. हो. हो हो. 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 हो हो. आपण कसं कॉन्स्टंटली काही ना काहीतरी सोशल प्रेशरमध्ये असतो की आता मी नीट दिसते का, मग केस बरोबर आहेत का, कपडे नीट घातलेत का, मग माझ्या टीचरला काही वाटेल का.
हा हा हा. हा हा हा. हा.
पण ह्या मुलांना तशी सोशल प्रेशर नसल्यामुळे त्यांनी जर एखादा सब्जेक्ट घेतला तर ते इतकं त्याच्यामध्ये फोकस करून पुढे जाऊ शकतात की ही खूपच माझ्यासाठी एक खूप कमालीची गोष्ट आहे ह्या मुलांमध्ये.
हा हा नसतात. हम्म, हम्म. हा. चांगलं. अच्छा, आता सध्या मग तुमचं इथं सेंटर, दोन आपली सेंटर चालू आहेत, फ्युचरचं असं काय आहे का प्लॅन आणखी ह्याच्यामध्ये?
सो फ्युचरचा प्लॅन म्हणजे मला एक खूप डेडिकेटेड ऑटिझम सेंटर काढायचं आहे जिथे ह्या मुलांसाठी जे काही लागणार आहे ते सगळं एक वन रूफमध्ये पालकांना अवेलेबल असेल.
अच्छा.
कारण काय होतं, पालकांना एस्पेशली मदर्स, आयांना खूप चॅलेंजिंग असतं.
हम्म, हम्म. ओके.
एका थेरपीवरनं एक थेरपी कोथरूडमध्ये, शाळा औंधला, अजून स्विमिंग कुठेतरी वेगळं असतं, म्हणजे दिवसभर ती आई पळतच असते, डॉक्टर वेगळीकडे अजून कुठेतरी.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म. ओके. हां हां. हम्म, हम्म, हम्म.
सो असं सेंटर की जिथे एकदा मूल आलंय ना तर त्याचं सगळं तिथे केलं जाईल आणि पालकांची झीज होणार नाही ह्याच्यामध्ये.
हां हां हां.
हे एक माझं एक फ्युचर मिशन आहे.
ओके.
होपफुली ह्याच्यावरती काहीतरी घडेल अशी माझी खूप इच्छा आहे.
अच्छा, नाही होईल. आणि त्यामुळे बऱ्याचदा एकाच जागी असेल की त्या सर्व फॅकल्टीच्या लोकांना त्या मुलाची कॉमन प्रोग्रेस कळेल की सगळ्यांना, की एकच रिपोर्ट कार्ड समजा सगळीकडे आपण जसं देतो तशा टाईपची शक्यता जास्त आहे.
हो, एक्झॅक्ट. हो हो, म्हणजे एक मल्टी डिसिप्लिनरी टीम एकाच जागी बसून त्या मुलावर जर काम करायला घेतलं तर त्याचा प्रोग्रेसही तसा छान होऊ शकतो.
हां, बरोबर. हां. अच्छा, तर बऱ्याचशा गोष्टी आपण आजच्या बोलण्यामध्ये कव्हर केल्यात. आपल्याला ह्या आजाराविषयी किंवा डिसऑर्डरविषयी असं म्हणायला पाहिजे खरंच काही माहिती नव्हती आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी ते आता आम्ही आज दिवसभर इथे होतो, त्या सर्व ॲक्टिव्हिटी आम्ही मुलांच्या पाहत होतो. खूप छान पद्धतीने इथला सर्व स्टाफ आणि स्वतः अंकिता मॅडम हे सर्व स्कूलच्या मुलांची काळजी घेतात. हे खूप एक छान चित्र होतं पाहण्यासाठी. आणि आम्हाला पण मागच्या आठवड्यामध्ये तो कार्यक्रम आम्ही इथे अटेंड केला तर तेव्हा एक वेगळीच अटॅचमेंट ह्या सर्व मुलांची झाली. आपल्याला ह्या कार्यक्रमामधनं काहीही शंका असतील तर आपण नक्कीच मॅडमचा आपण नंबर देत आहोत आणि तिथल्या ॲड्रेस पण देत आहोत शाळेचा, तर तुम्ही त्याविषयीचे प्रश्न विचारू शकता त्यांना. आणि इथल्या नंबर आपण खालचा ह्याचं जरी रिसेप्शनच्या नंबरवरती दिल्यानंतर सर्व ह्याविषयी जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर नक्कीच कळेल.
हो हो,
आणि या दृष्टीने काही आणखी प्रश्न असतील तर विचारा, त्यात आणखी नवीन प्रश्न असतील तर आपण आणखी एक असा एपिसोड इथेच करूया. आणि आज आपली ह्याच्यानंतर ह्या छान गप्पा झाल्या, तर आमच्या जगण्यातील काहीच्या वतीने तुमचं मनपूर्वक thank you.
thank you, thank you.